बिळूर ता.जत जि.सांगली येथे गावामध्ये भाजपाचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांनी 876 मताची घेतली आघाडी. बिळूर ता.जत जि.सांगली येथे नुकत्याच झालेल्या जत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतमोजणी झाल्यानंतर बिळूर ता.जत जि.सांगली येथील गावामध्ये महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांनी 876 मताची आघाडी घेतलेली आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे महायुतीच्या वतीने उभे होते. त्यांना एकूण 3246 मते पडलेले आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांना 2370 मते मिळालेले आहेत. तर स्वाभिमानी आघाडीचे उमेदवार रवी पाटील यांना 389 मते मिळालेली आहेत. या गावामध्ये अटीतटीची लढत झाली. या गावामध्ये भाजप व काँग्रेसचे तुल्यबळ गट आहेत. गेले 15 दिवस या गावामध्ये जोरदार प्रचार यंत्रणा राबवण्यात आली होती. भाजपचे उमेदवारांनी अगदी गाव पातळीवरती घराघरात जाऊन जोरदार प्रचार केला होता. इकडे काँग्रेसचे नेत्यांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली होती. मात्र विकास आघाडीचे उमेदवार रवी तम्मनगौडा यांनीसुद्धा यांचेही कार्यकर्ते जोरदार प्रचार यंत्रणा राबवली होते. मात्र मतमोजणीमध्ये या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी दोन्ही उमेदवारापेक्षा 876 मताची मोठी आघाडी घेतलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.